नमस्कार मित्रांनो, Gavwala nilya चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आलो आपण बलमाकडं. आपण बलमाची थोडी माहिती घेणार आहे, कारण की बलमा हा पेडगावमध्ये दोन वेळा हिंदकेसरी झालेला आहे. तर थोडीशी आपण त्यांची माहिती जाणून घेऊया. तर मग चला.
अं, तुमची ओळख द्या ना.
माझं नाव ऋषिकेश साळुंके, राहणार कराड.
अं, आज जो तुमचा नंदी पळतोय त्याची पण माहिती द्या ना.
अं, याचं नाव अक्षय शिवाजी मोरे गोडोली यांचा गोडोलीकरांचा सातारा एक्सप्रेस बलमा.
अं, बलमाची आठवण काढताना तर या पेडगाव मैदानाची आठवण घेतलीच जाते हो.
हो, हे जोपर्यंत बैल आहे तोपर्यंत या मैदानाची आठवण निघणार.
तर मागील मैदानाचा हिंदकेसरी आपला नंदी झाला, त्याबद्दल काय प्रतिक्रिया असणार?
अं, पहिल्या वर्षी ज्या वर्षी बैलगाडा शर्यत चालू झालं त्या वर्षी पहिल्यांदा नऊशे गाड्या जुळल्या होत्या. त्या गाड्यात नऊशे गाड्यात एक नंबर केला होता. गेल्या वर्षी हजार गाडी झाली होती, त्या हजार गाड्यात एक नंबर केला होता. यंदा पण तेवढ्याच गाड्या आहेत. माणसांचा प्रतिसाद, सगळ्या माणसां सगळ्या गाडा मालकांची एकच इच्छा आहे की यंदा पण बलमानीच एक नंबर करावा. सगळ्यांच्या आशीर्वादाने एक नंबर बैल नक्की करून दाखवेल सगळ्यांना.
अं, यंदा हॅट्रिक होणार का?
शंभर टक्के होणार.
होणार होणार, शंभर टक्के होणार.
अं, कोणत्या गटात होती आज गाडी काय?
आता एकोणीसाव्या गटात पळली गाडी.
हा का?
हा, नियोजन काय, त्या दिवशी सोळा तारखेला जे प- पळशी स्टेशनला मैदान झालं तिथं ती गाडी पडली होती.
काय नियोजन घडलं?
अं, ओगलेवाडीचा ओगलेवाडीकरांचा तेजा आणि बलमा. तिथं गाडी चांगली पळाली म्हणून आम्ही परत डिसिजन घेतला की ही गाडी पळवू.
अं, जो या आपल्या नंदीने हा नाव कमवून दिलाय त्याच्याबद्दल तुमची काय प्रतिक्रिया असणार?
नाव कमवले म्हणजे जी प्रेक्षकांचं प्रेम आहे बैलावरचं, बैल बैलाचं काम करतोच. जे त्याच्यावरती प्रेम करतायत पब्लिक लोक, त्याचं तो करून दाखवतोय की बाबा मी करू शकतो.
लेकिन आज देखील ना एवढे प्रेक्षक उभे आहेत त्याला पाहण्यासाठी, काय बोला?
काय असलं बैलावर बैलावरती असणारं प्रेम प्रेक्षकांचं, त्यामुळे सगळं प्रेक्षक येते. कारण दोन वर्ष सलग एक नंबर केलाय, तिसऱ्या वर्षी बी सगळ्यांना अपेक्षा आहे की बैल एक नंबर करेल, म्हणून हे सगळं पब्लिक येतं.
नक्कीच ना. आणि ना अं, तुम्हाला देखील ती जी मागची गुलालाची गाडी होती तीच गाडी तुम्ही या मैदानात देखील उतरवली.
हा, कारण गाडी चांगली पळाली, दोन्ही पण बैल आत्ता पळतायत, त्यामुळं गाडीचं नियोजन केलं शेटणी, अक्षय शेटणी, ही गाडी पळवूया, हे नियोजन झालेलं.
नक्कीच ना, कुठेतरी गाडीला गाडी पळणारी असते ना तर काहीतरी चांगलं नियोजन होतो, नंबर येतो.
हा, बरोबर
अं, तेजाचं देखील ना जेवढं कौतुक करावं तेवढं कमीच हो.
बरोबर आहे. बैल तो पळतोच, बैलाला नाव ठेवण्यासारखं काही नाही, तो पण बैल चांगला पळतोय, त्यामुळे ही गाडी पळते, एक एक टाक पळते, त्यामुळे ही गाडी पळवायचं डिसिजन आम्ही घेतलं.
नक्कीच माझ्या मते ना तेजा तर जे आपले लक्ष्मण ड्रायव्हर आहेत त्यांचा असेल वाटतं तो तेजा.
हो हो, त्यांचं
आता एवढं काय माहिती नाही.
लक्ष्मण ड्रायव्हर शिर्डी त्यांचा तेजा आहे ना.
शिर्डी त्यांनी त्यांनी दिला पाहिजे.
अं, बलमाचा अजून तुम्ही काय काळजी घेताय त्याला?
काळजी बलमाची म्हणजे सगळी जेवढी असतात वजीर ग्रुपचे सगळे कार्यकर्ते सगळे काळजी घेतात. ज्याचं काम ज्याचं ज्याला दिलेलं असतं काम तो काम रोजच्या रोज आपापलं प- जो तो करत असतो.
तर ते बैलगाडी क्षेत्रामधले एक अ, चार घटक महत्वाचे मानले जातात. एक अ, सुट्टी मेकर, नियोजन करता, एक अ, गाडीचा जॅकी आणि जे एक मालक. चारही घटक कोण कोण आहेत, काय काय आहेत?
अं, मालक अक्षय शिवाजी मोरे, गोडोली. अं, आपली गाडी जो सुट्टी मेकर आहे तो गोट्या पैलवान माऊली किंवा सोमनाथ अं, झेंडापंच सोमनाथ अं, पेडगावचे ते एक असतात. अजून बरेच आहेत सोडणारे. परत अं, नियोजन अक्षय शेठ, अं, रोहन भैया बर्गे कोरेगाव, राजू पाटील वाटेगाव, म्हणजे सगळं मित्र परिवार आहे तो नियोजन करतो.
आज यावर्षी थोडा बदलाव बघण्यात आला का, एक दिवस अगोदर लॉट्स काढण्यात आले, त्याचा काय फरक तरी जाणवतोय का मैदानात?
काय नाही काय नाही, ब- ब- मैदान रितसर होतंय, कारण का माहितीच नाही ना कोणाला आपल्या शेजारी कोण आहे ते.
नक्कीच ना, त्यामुळे ना कुठेतरी काही काही असं की बाबा ही गाडी गटात आहे, आपण नाही नाही झोपायची, पण आता तिथे गेल्यावर समजतं बाबा ही गाडी,
हा, तिथं गेल्यावरती कळतंय की बाबा आपल्या शेजारी कोण पळणार आहे.
मग त्यामुळे रिकामी गट पळत नाही, सगळे भरून पळतात.
हा, बरोबर आहे.
अं, आज कुठेतरी आज शंभर गट अं, होणार आहेत. अं, मैदान देखील लवकर पार पडले, काय बोलाल?
हा, मैदानाचं नियोजन सुनील मोरे पेडगाव यांच्या वाढदिवसानिमित्त मैदान असतं पेडगावकरांचं. मैदानाचं नियोजन एक नंबर असतं. सकाळी आम्ही सहा वाजता मैदानावरती पोहोचलो, आठ वाजता तर दहा गट अं, पळून आले होते. आम्ही एकोणीसाव्या गटात पळलो, एकोणीसाव्या गटात साडेआठ वाजता आम्ही पळून आलो. मैदानाचं नियोजन आता वाजले घड्यात बारा बारा साडेबारा वाजलेत. मैदानाचा सत्तर गट पळायला गेलाय, त्यामुळे मैदानाचं नियोजन एक नंबर फायनल आज होणारच.
नक्कीच एक अं, सुनील मोरे यांच्या प्रयत्नातून हा मैदान यशस्वीरित्या पार पडत आहे.
हो, पार पडत आहे, कारण प्रेक्षकांची गर्दी पण एवढी होती या मैदानाला की असं सांगता येणार नाही, एवढी गर्दी होती.
नक्कीच नाही, या मैदानाला जणू काय एक अं, बैलगाडी क्षेत्रातली पंढरी बोलते.
हा, पंढरी
अं, ज्याप्रमाणे हा डोंगर सजतो, काय प्रतिक्रिया असते लोकांची?
म्हणजे ब- बघण्याचा दृष्टिकोन माणसांचा, बाबा माणसांना माहित असतं बाबा इथं फायनल शंभर टक्के होणार आहे. मैदान लवकर चालू होतं, मैदानाचं नियोजन एक नंबर असतं, त्यामुळे हे पब्लिक सगळं येतं.
आणि नक्कीच ना मैदानाचा रेकॉर्ड पण आहे. अं, भले मैदान एकदम पावसाच्या सुरुवातीला असेल पण कधी पाऊस नाही पडला लवकर या मैदानात.
आता शेवटी नशिबाचं देणं आहे ते.
हम्म.
या म्हणजे आता हे चार पाच दिवस झाले इकडे पाऊस पडतोय, पण आजचा आणि उद्याचा दिवस काल सुनील मोरे यांनी बाईट दिली की बाबा दोन दिवस पाऊस, निसर्गाने पण साथ दिलेली आहे मैदानाला.
नक्कीच ना, आज अं, बलमा पलतोय, कुठेतरी तुमचं देखील नाव होतंय, चारीकडे चारी दिशांना नाव निघतंय. काय प्रतिक्रिया असेल तुमच्या मनात, काय असेल?
काय आनंदच आहे आम्हाला. बैल आमचा असं कधी मान खाली घाललं नाही की बाबा बैलांना नाराज करून आम्ही घरी गेलो, असं कधीच नाही झालं आम्हाला. असं काही नंबर गुलाल महत्वाचा असतो. गुलाल बैल असं कधी नाही की बाबा बिना गुलालाच घरी गेलं. कधीतरी नियोजन हे होतं, कधीतरी गाडीची ल- काय प्रॉब्लेम होतो, त्यामुळे एखाद्या मैदान नाराज होऊन जातो. पण असं नाही की शंभर टक्क्यातले ऐंशी टक्के बैल बैल आम्हाला कधी नाराजच करत नाही. बैलाचं काम बैल शंभर टक्के करत असतो.
नक्कीच ना, कुठं बैल आपल्या चुकीमुळे थोडाफार होत असेल तर.
हा, नियोजनात इकडे तिकडं जरा गल्लत झाली की ते होत.
अं, किती वाजता निघाले तुम्ही सकाळी? काय नियोजन करला?
नियोजन म्हणजे रात्री नियोजन झालं आमचं. आम्ही तीन वाजता चार वाजता गोट्यावरती आलो, बैलाचं सगळं आवरलं, बैल पाच वाजता टेम्पोत भरला, इथे सहा साडेसहाला पोहोचलो. मग तिथून ज्याचं त्याचं काम ज्यांनी त्यांनी के करू केलेलं आहे.
अं, बैलाची एखादी चांगली सवय सांग ना.
बैलाची तशी चांगली सवय, बैलाची चांगली सवय काय होतं, जे आमचे रेग्युलर जी पोरं आहेत बैल त्यांना कधी मारत नाही. म्हणजे जे गोट्यावरती असतात बाबा, जे रोज बैलापाशी असतात त्यांना बैल कधी मारत नाही. नवीन माणसांना साहजिक आहे, नवीन एखादा नवीन व्यक्ती आला की मुक प्राणी तो, त्याला तरी काय एवढं माहिती का.
अं, बैलाविषयी तुमचा एखादा किस्सा?
आमचा किस्सा म्हणजे भाळवणीचं मैदान, तिन्ही फेरे कडनं पळून एक नंबर केला होता ते मैदान.
नक्कीच ना. कुठेतरी आता एक अं, या भागामध्ये कसं पब्लिकचा बैल आपले पलत नाही जास्त, शक्यतो आतना पलतात जास्त बैल आपले.
हो, मग आम्हाला पण माहिती नव्हतं, पण आम्हाला त्या दिवशी शेटनी अक्षय शेटनी डेअरिंग केलं, म्हणले काय होईल ते होईल. सुनील मोरेंनी सांगितलं करा आपला बैल कडेने घाला, बैल घातला बैल आणि तिन्ही फेरे कडेने पळून एक नंबर करून दाखवला.
नक्कीच ना, त्याचा एक वेगळाच आनंद असेल ना.
हा, वेगळाच आनंद म्हणजे आम्हाला कधी वाट आम्ही कधी आणलाच नव्हता कधी.
फर्स्ट टाइम आम्ही अं, बाहेरून बैल आणला होता आणि त्यात बैलांना एक नंबर केला तिन्ही तरी.
आता जे तुमच्यासोबत मुलाखतीला उभे आहे, तुमचा ग्रुप वगैरे काय नाव आहे?
आमचा ग्रुप वजीर ग्रुप गोडोली नावाने ओळखला जातो.
अं, कुणाच्या नावाने आपली गाडी धावते
आज
नेहमी?
उदय दादा,
हम्म.
संग्राम संग्राम
उदय हा सांग
नेहमी अं, अक्षय नावावर असते, अक्षय मोरे म्हणून. आज फक्त उदयदादांच्या नावावर आहे.
नक्की चालेल दादा, एक अं, तुम्ही एक वेलात वेल काढून आम्हाला एक छोटीशी मुलाखत दिली.
दादा अं, मी बोलतो मला अं, बलमाची तुमची एक आवडती सवय सांगा ना.
बोला बोला.
बलमाची आवडती सवय म्हणजे आता दोन मिनिटं थांबा सांगतो.
स्वभावाला कसं आहे?
बलमाचा स्वभाव म्हणजे एकदम म्हणजे मैदानात आल्यावरती एवढं जे पब्लिक बघतो त्यामुळे बैल मस्ती करतो. घरी असल्यावरती बैल सकाळचा उन्हाळ्यात तर आठ ते आठ वाजता बैल बाहेर काढतो, आठ ते अकरा वाजेपर्यंत बैल एकाच कासऱ्यावरती असतो. जी गोट्यावरची रोजची पोरं आहेत त्यांना बैल मारत नाही.
आणि दा
बैलाची सवय म्हणजे बैल लय शांत, माझ्या असं मैदानात आल्यावरतीच मस्ती करतो बैल.
आणि दादा तो सगळ्या बैलांपेक्षा वेगळा बैल, त्याच्याबद्दल काय सांगाल?
म्हणजे काय आता ते पहिल्यापासून त्याची सवय आहे, तो हरणासारखा पळतो. त्याचा म्हणजे सगळ्या बैलांपेक्षा वेगळा पहिला म्हणजे वेगळा पळ आहे असं म्हणायला काय हरकत नाही.
अं, दादा, बैल शरीरयष्टीला कसा लागला?
तर एवढं काय आपल्याला नाही
मग कसा चौसा आहे त्याचा, कसा बांधा आहे?
बैल आता सहा जाती आहे.
बैल साहेब आणि किती वर्षाचा आहे?
मला एवढं आता काय नाही, एवढं नाही सांगू शकत कन्फर्म. तुम्ही
आणि
कोणत्या जाती
मागाशी घ्यायला पाहिजे होती मुलाखत.
जातीचा कोणता?
कोणत्या जातीमध्ये मग?
जातीचा खिल्लारच.
किलर.
हा, बामणी खिल्लार मध्ये.
बामणी खिलारमध्ये.
ठीक आहे दादा, धन्यवाद.
हा.